सुगंध तर फार छान येतोय मसाल्याचा आणि हा गोडा मसाला आहे ना. हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पांची चरणी प्रार्थना. चला, सकाळची सर्व काही कामं आटोपली होती, साफसफाई झालेली होती आणि आता मी सकाळचा स्वयंपाक बनवते. कोबीची भाजी बनवायची होती तर हिरवागार कोबी मस्त आता बारीक कापून घेते. आज मी ना पातळ रस्सा असलेली कोबीची भाजी बनवते. तर बऱ्याच ताईंना पातळ कोबीची भाजी आवडत नाही, पण अशी पण खूप छान लागते, आम्हाला आवडते, पहिल्यापासून मी बनवते. शेंगदाणे आणि हिरवी मिरचीचं वाटण तयार करून घेतलं मी, थोडंसं बारीकच वाटलं पाणी टाकून आणि कढईमध्ये आता तेल टाकते. तर बऱ्याच ठिकाणी कोबीची भाजी ना सुकीच बनवली जाते, कधी कधी कोबीच्या भाजीमध्ये चण्याची डाळ पण भिजवून घालतात, ती पण छान लागते. पण मी ना आज अशी थोडीशी पातळच बनवते कारण मला अशीच आवडते. आणि सुकी बनवायची असली तर मला फक्त हिरवी मिरची कापून आणि जिरं हळद टाकूनच आवडते फक्त, बाकी शेंगदाणे वगैरे मी त्यामध्ये टाकत नाही, तशी पण छान लागते. तर आता मी इथे मस्त फोडणी दिलेली आहे, जिरे मोहरी हळद टाकली आणि त्यामध्ये कोबी परतला, चवीनुसार मीठ टाकलं आणि आता याला पाच ते दहा मिनटं थोडंसं वाफेवर शिजू देते. त्यानंतर मग यामध्ये वाटण टाकते. तर आता बाजूच्या गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि इकडच्या गॅसवरती आता तवा ठेवते, कारण कोबीच्या भाजीसोबत मला आहे ना बाजरीच्या भाकरी बनवायच्या होत्या. पातळ भाजीसोबत आहे ना बाजरीची भाकरी छान लागते आणि मी सकाळी रात्री दोन्ही वेळेला बाजरीचीच भाकरी खाते. कधीतरी मी मुगाची डाळ केल्यानंतर मग चपाती किंवा भात थोडासा त्याच्यासोबत खाते. शक्यतो मला चपाती जास्त आवडत नाही, पण बाजरीची भाकरी खूप आवडते. आणि आता हिवाळा आहे तर ज्वारीची भाकर काही मी जास्त खात नाही, कारण ती थोडीशी थंड असते. नाहीतर ज्वारीची भाकरीसुद्धा मला आवडते, नागलीचीही आवडते, पण ती थंड असल्यामुळे मग मी ती टाळते. आणि बाजरी उष्ण आहे त्यामुळे मग वाताच्या विकारासाठी चांगलीच आहे.
चला तर आता इथे मी ना बाजरीचं पीठ आहे ना ते चांगलं तळव्याने ना मळून घेतलं. आपण जितकं बाजरीचं पीठ तळव्याने चांगलं मळून घेऊ ना तितकी भाकर आहे ना खायला रुचकर लागते. आणि आमच्याकडे ना भाकरी थोड्याशा मोठ्याच असतात, खूप जास्त छोट्या छोट्या नाही करत, थोड्याशा अशा मोठ्या मोठ्याच असतात तवा भरून. तर आता इथे मी भाकरी ना छान अशी थापून घेते. भाकरीची एक साईड आहे ना खालची तव्यावरती भाजून घेतल्यानंतर दुसरी साईड आहे ना गॅसवरती भाजायची. बऱ्याच ताई म्हणतील की गॅसवरती काही भाजू नये, पण खूप जास्त वेळ आपण यावरती काही भाकरी भाजत ठेवत नाही, थोडा वेळ चालतं, काही होत नाही. अशा प्रकारे भाकरी भाजल्यानंतर आहे ना छान मस्त ती फुगते आणि मस्त होते. तर हे बघा अशा प्रकारे ना भाजायची. तर भाकरी छान अशी मस्त झालेली, खूप जास्त अशी नरम नरम नाही झाली. आता मी दोन तीन भाकरी करून घेते.
इथे मस्त बाजरीच्या भाकरी झालेल्या आहे आणि इकडे मस्त आपला हा हिरवागार पातळ कोबी. <laughs> बऱ्याच ताईंना पातळ कोबी आवडत नाही, पण मला मात्र खूप आवडतो, पूजाला पण खूप आवडतो. तर पातळ कोबी आमच्याकडे पहिल्यापासूनच बनवतात, आईच्या घरी बनवायचे आणि मला बाजरीच्या भाकरीसोबत खूप आवडतो. तर थोडा रस्सा असलेला बनवला मी. चला मस्त जेवण करते आणि नंतर मग मसाला बनवायचा आहे, त्याची तयारी करायची आहे. तर आजचा व्हिडिओ स्किप न करता बघा.
चला आता इथे ना मोठं हे धन्याचं पोतं आणून ठेवलेलं आहे, म्हणजे गोणी आणलेली आहे मिस्टरांनी सकाळी जाऊन. तर आता भरपूर असा मसाला बनवायचा आहे. तर ही तीस किलोची गोणी आहे आणि यामध्ये ना इंदोरी धने आहे. तर हे धने ना मसाल्यासाठी खूप चांगले असतात, याला खूप सुवास असतो आणि असे थोडेसे बारीक साईजचे असतात, खूप जास्त हिरवट नसतात. जे थोडेसे हिरवट किंवा मोठ्या आकाराचे असतात ना ते खायला एवढे चांगले लागत नाही, तर हेच आम्ही आणत असतो. आणि मिरच्या पण आणलेल्या होत्या आधीच, तर मिरच्या निवडण्यासाठी आम्ही काही ताईंना देत असतो, तर त्या ताई मिरच्या निवडून आम्हाला आणून देतात. तर हे बघा छान अशा मस्त लाल लाल बुंद मिरच्या दिसत आहे, तर मी त्या काढून घेते मोठ्या गमिल्यामध्ये. आणि जे पण खडे मसाले आणलेले होते ना ते सर्व काही मोजून काढून घेतले, कारण आज मला गोडा मसाला बनवायचा होता आणि रील शूट करायची होती, त्यामुळे मग खूप जास्त नाही थोडासा बनवते, कारण खूप जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं म्हटले तर मोठी कढई, मोठी शेगडी आणि सर्व काही खालीच बनवावं लागतं, किचन ओट्यावरती एवढं काही जमत नाही. त्यामुळे मग मी हे सर्व पदार्थ आहे ना थोडे थोडेच काढून घेतले आणि मला मसाल्याची रील शूट करायची होती, व्हिडिओ बनवायची होती, म्हणून मग मी हे सर्व पदार्थ असे वाटीमध्ये, ताटांमध्ये, घमेल्यामध्ये काढून घेतले.
चला जेवण झालं आणि सर्व काही मसाल्याची तयारी झालेली आहे.
जे काही खडे मसाले लागतात ते सर्व काही मोजून घेतलेले आहे. आज आपण गोडा मसाला बनवतोय जो खानदेशी भागामध्ये खूप प्रसिद्ध आहे. त्यांच्या भाज्या खूप टेस्टी असतात. तर ह्याच मसाल्यामुळे आणि पारंपरिक पद्धतीमध्ये गोडा मसाला कसा बनवायचा ते आज मी तुम्हाला रेसिपीमधून पण सांगेल, कारण आपल्या रेसिपी पण आहे गोडा मसाला कसा बनवला मी. आणि त्यामध्ये जे ठराविक पदार्थ जास्त प्रमाणामध्ये वापरले जातात जसे की तीळ, खुरसणी, खसखस, जिरे हे पदार्थ खूप जास्त प्रमाणामध्ये यामध्ये वापरले असतात. आता खसखस पण अर्धा किलो इथे मी घेतलेली आहे, अर्धा किलो जिरं घेतलेलं आहे, अर्धा किलो तीळ, खुरसणी आणि भरपूर सारे खडे मसाले जे आपल्याला लागतील ते खडे मसाले घेतलेले आहे. आता उन्हाळ्याची चाहूल लागलेली आहे, जिकडे तिकडे सगळीकडे वाळवणीचे पदार्थ बनवताय, कुरडई, वडे, पापड, ते सर्व व्हिडिओ तुम्हाला यापुढे येतीलच बघायला मिळतील. पण त्याआधी म्हटलं चला मसाले बनवू, कारण मसाल्यांच्या भरपूर साऱ्या ऑर्डर येत आहे आणि त्यामध्ये आज मी बनवते गोडा मसाला, कारण गोडा मसाला संपत आलेला आहे आणि खूप साऱ्या ऑर्डर आहे त्याच्या, तर मी खाली बसून नाही बनवू शकत. त्यामुळे म्हटलं चला किचन ओट्यावरतीच इथे उभं राहून बनवू. उद्यापासून मग भरपूर क्वांटिटीमध्ये मसाले बनवायचे. तर उद्या अजून एक दोन ताईंना मी माझ्या हाताखाली मदतीला बोलवलेलं आहे. आणि उन्हाळ्यामध्ये आपण भरपूर मिरची घेतो, मसाले बनवतो वर्षभर टिकवण्यासाठी आणि वर्षभर आपण मसाले वापरतो भाजीसाठी. पण आमच्याकडे बाराही महिने फ्रेश मसाले मिळतील तुम्हाला. बऱ्याच ताईंनी घेतलेले आणि तीन वर्षापासून आपला हा मसाल्यांचा बिझनेस पण खूप जोरात चालू आहे आणि तुम्ही सर्वांनी इतका छान मस्त प्रतिसाद दिला आहे, तर त्याबद्दल तुमचे सर्वांचे खरंच मनापासून धन्यवाद करते. तर चला आता गोडा मसाला करता इतक्या मिरच्या लागणार नाहीये, तर कांदा लसूण मसालाही बनवायचा आहे, त्यामुळे मी काढून घेतल्या. तर गोडा मसाला खूप जास्त काही तिखट नसतो, त्यामध्ये मिरचीचं प्रमाण फार कमी असतं. तर मस्त अशा खणखणीत वाळून घेतलेल्या आहे मिरच्या, निवडून घेतलेल्या आहे. हे बघा इतक्या छान मिरच्या आणि या देशी गावठी मिरच्या घेतलेल्या आहे मी, ज्याने जेणे म्हणजे आपल्या मसाल्याला चव खूप छान येईल. तर चला आता मी सुरुवात करते. तर शेगडीवरती कढई ठेवलेली आहे. पहिल्यांदी बिना तेलाचे जे पदार्थ आहे ते भाजून घेऊ, जसं की तीळ, खोबरं, खसखस, जिरे यांना तेल लागत नाही. मसाला बनवताना बरेच पदार्थ आपण बिना तेलाचे भाजतो आणि काही पदार्थांना तेल लागतं. तर डिटेलमध्ये सर्व काही रेसिपीज माझ्या सुवर्णास किचन चॅनेलवरती आहे, संपूर्ण मसाल्याच्या रेसिपीज, काळा मसाला, लाल तिखट, धनेपूड, धने पावडर, हळद पावडर, सर्वच मसाले आहे, मालवणी मसाला, गोडा मसाला, कांदा लसूण मसाला. तर तुम्ही तिथे सुद्धा बघून मसाले बनवू शकता. एक किलोच्या प्रमाणामध्ये मी तिथे दिलेल्या आहे रेसिपीज. आता हा मला भरपूर क्वांटिटीमध्ये बनवायचा आहे, जवळपास हा मसाला तयार झाल्यानंतर सहा सात किलो भरतो. तर चला आता मी सुरुवात करते. इकडे सर्व काही हे खडे मसाले, धन, मिरच्या भाजून ठेवल्या.
सर्व काही खडा मसाला, मिरच्या, खोबरं भाजून झालेलं आहे. खोबरं वेगळं न्यायचं असतं कांडप मशीनमध्ये आणि गोडा मसाला आता एखाद्या पिशवीमध्ये भरून आहे ना तिकडे कांडप मशीनमध्ये घेऊन जायचं आहे. पण मिस्टर शेतात गेले ना, तर ते आल्यानंतर मग आम्ही जाऊ. तोपर्यंत थोडंसं खोबरं थंड होऊ देते.
म्हण.
हम्म.
कुकुडी पाहतो.
माझे तुला व्हिडिओ आवडत्या? छोटा सबस्क्रायबर आपला रोज व्हिडिओ पाहतो हा ना. कसे आहे व्हिडिओ आवडतात का तुला? काय आवडतं व्हिडिओमध्ये? कोणाला पाहायला आवडतं? मला? अजून या काकांना पाहायला नाही आवडत का? ते काका बोलत नाही आहे ना?
मग काकांशी बोलतो ना तो.
हम्म, बोलतो का?
काकाशी बोलतो.
रोज बोलतो म्हणा.
अरे वा. शाळेत जातो ना? स्कूलमध्ये जातो?
मग
हां, बरं बरं.
नीट नीट नीट. उद्या टीव्हीत
<laughs>
आता उद्या दिसेल बघ
दिसल तो.
उद्या तू बघ बर का व्हिडिओ.
हं?
तुझं नाव काय सांग ना.
डेरी प्यामोंडे, डेरी प्यामोंडे.
काय?
जयदीप राम लोंढे.
जयदीप. हा, छान नाव आहे रे, मस्त नाव आहे रे. हम्म. खेळत होता का? खेळत होता?
एवढा छोटा मुलगा रोज माझे व्हिडिओ बघतो ते ऐकून मला खरंच कौतुक वाटलं त्याचं. तो माझ्याशी बोलला, मीही त्याच्याशी बोलले आणि तो नंतर निघून गेला. आता इथे आपला जो गोडा मसाला आहे ना तो थोडासा बारीक कुटला गेला आहे आणि यामध्ये ना खडेमीठ पण टाकलं आहे. तर खडेमीठ टाकल्यामुळे मसाला बराच वेळ दीर्घकाळ टिकतो, खराब अजिबात होत नाही आणि चव पण येते मसाल्याला. त्यामुळे यामध्ये खडेमीठ टाकायचं. तर मी कांदा लसूण मसाल्यामध्ये पण खडेमीठ टाकते. आता इथं पण आपला गोडा मसाला आहे ना छान असा मस्त कांडप मशीनमध्येच कुटला जातोय. खोबरं शेवटी टाकतात ते, खोबरं लगेच काही टाकत नाही, कारण खोबरं टाकल्यानंतर मग मसाल्याला आहे ना तेल सुटतं ना आणि मग तो बारीक होत नाही पटकन. त्यामुळे खोबरं सर्वात शेवटी मिक्स करतात. आणि खोबरं टाकल्यानंतर पण कांडप मशीनमध्ये अशा प्रकारे हा मसाला आहे ना मस्त ते कुटून देतात. कुटलेल्या मसाल्याची टेस्टच खूप वेगळी असते. आणि हे जे कांडप मशीन आहे ना ते आमच्या रिलेटिव्हचंच आहे, म्हणजे आमच्या नातेवाईकांचं. तर त्यांचंही नाव लोणारेच आहे. आमच्या घरापासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरतीच आहे ही मशीन आणि त्यामुळे आमच्यासाठी ना बाराही महिने त्यांची चक्की ही चालूच असते.
सुगंध तर फार छान येतोय मसाल्याचा. आणि हा गोडा मसाला आहे ना आपल्या काळ्या मसाल्यासारखा नसतो, जरा वेगळा असतो. काळा मसाला आणि गोडा मसाला यामध्ये फरक आहे. गोडा मसाला आहे ना खूप जास्त तिखट नसतो, म्हणजे त्यामध्ये खडे मसाले असतात, पण आपण हिरवी मिरचीच्या भाज्यांना पण हा वापरू शकतो. मसाले भाताला, वांग्याची भाजी, उसळची भाजी, कोणत्याही भाज्यांना तुम्ही हा मसाला वापरू शकता. आणि काळा मसाला तिखट असतो, म्हणजे त्यामध्ये मिरचीचं प्रमाण जास्त असतं. यामध्ये मिरची कदाचित कोणी टाकत पण नाही, पण मी थोडीफार टाकते.
तर हा खूप सुंदर असा झालेला आहे, जवळपास सात एक किलो भरलेला आहे हा मसाला. तर थोडासा आहे ना गरम गरम असतो, कुठून आल्यानंतर थोडा थंड झाल्यानंतर मग हा आम्ही पॅकेटमध्ये भरू. बऱ्याच ताईंनी ऑर्डर दिलेला आहे, तर आज मी थोडाच बनवला. आता उद्या परवा आम्ही मसाले बनवायला सुरुवात करणार आहोत, कारण उन्हाळ्याच्या सीझनमध्ये ना प्रत्येक जण आपापल्या घरामध्ये मसाला बनवतात. ज्या पण ताईंना घरामध्ये वेळ नाही किंवा नोकरी जॉब करत असाल किंवा लहान मुले असाल आणि जमत नसेल तर आमच्याकडून ऑर्डर नक्कीच करा. सर्व प्रकारचे मसाले आपल्याकडे आहे. काळा मसाला, लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर, हळद पावडर, धना पावडर, गोडा मसाला, मालवणी मसाला, कांदा लसूण मसाला. लाल तिखटमध्ये पण दोन तीन प्रकार आहे आपल्याकडे. तर सगळं काही तुम्हाला या स्क्रीनवरच्या व्हॉट्सअप नंबरवरती मिळेल, म्हणजे इथे मेसेज करा आणि तुम्हाला त्याचे रेट, भाव का, काय आहे, कसे आहे, सर्व तिथे डिटेलमध्ये माहिती मिळून जाईल. तर चला आता आज तर मी फक्त गोडा मसालाच बनवला आहे, ते पण उभं राहून, कारण मला रील पण शूट करायची होती, व्हिडिओ बनवायची होती. नाहीतर भरपूर क्वांटिटीमध्ये आम्ही मसाले बनवतो, पण खाली बसून बनवावे लागतात ना. आणि आता आपला मसाल्यांचा जो काही मसाले सिरीज म्हणू शकतो आपण, ती सुरूच होणार आहे. आणि ऊन अजून नाही एवढं आमच्याकडे, त्यानंतर आपले वाळवणीचे पदार्थ पण लवकरच सुरू होतील. तर चला आता मी पॅकेट भरून देते राहुलला, त्याला द्यायचे आहे कुरिअर सेंटरमध्ये नेऊन मसाले. कलर खूप सुंदर आलेला आहे गोडा मसाल्याला आणि रंग रंग कलर म्हणजे दोन्ही एकच, पण खूप सुंदर आलेला आहे.
तर हे बघा, रोज आपल्याला कुरिअर सेंटरमध्ये ना सर्व काही मसाल्यांचे पॅकेट आहे ना द्यावे लागतात. तर मसाल्यांच्या पॅकेटसोबत आपले लाडूसुद्धा चालूच आहे. तर राहुल दादा आहे ना जिमला जाण्याआधीच आहे ना सर्व काही पॅकेट असे पॅकिंग करून घेतो. त्याच्यावरती स्टिकर वगैरे लावलेले आहे, गोडा मसाला, काळा मसाला, कांदा लसूण मसाला, जे काही मसाले आहे आपल्याकडे जशी ऑर्डर असेल तशी पॅकिंग करून तो सर्व काही कुरिअर सेंटरमध्ये देत असतो. मिस्टरांना मी मार्केटमध्ये पाठवलं होतं, कारण दूध संपलेलं होतं, दूध पण आणायचं होतं. रोज चहासाठी दूध लागतं, कधी कधी मी पित असते, कधी राहुलला लागतं, तो पण रोज दूध घेत असतो ओट्समध्ये. तर भरपूर दूध लागतं आम्हाला. तर हे अडीच लिटर दूध आणलेलं आहे आणि गाईचंच दूध आहे, त्यामुळे ते थोडंसं असं पातळ दिसतंय. आता प्युअर जास्त ओरिजिनल दूध काही कुठे मिळत नाही, थोडीफार भेसळ असणारच दुधामध्ये, विकताना थोडंफार पाणी टाकलंच जातं, पण आता त्याला विलाज नाही. तर आता हे दूध मी तापत ठेवते शेगडीवरती. मिस्टरांना भाजीपाला पण आणायला सांगितलं होतं मी, तर तोही त्यांनी आणलेला होता, कारण भाज्याही निवडायच्या होत्या मला. तर म्हटलं चला दूध शेगडीवरती ठेवू आणि गॅस मी पूर्ण बारीक करून ठेवते, कारण कधी कधी मी कामाच्या धावपळीमध्ये ना विसरून जाते की दूध ठेवलेले आहे तापवायला. आणि सहा वाजले होते.
मी वरती आली आता, काम चालू होतं आमचं, कामगार गेले आणि संध्याकाळ झाली, सहा वाजले, थोडासा अंधार आहे. तर आम्ही ना थोडंसं चेंज केलं बाथरूम आणि टॉयलेटचं, चला दाखवते तुम्हाला. तर आता आम्ही हे एकच केलं आहे, पहिलं वेगळं वेगळं होतं. हां, आता जरा थोडंसं मोकळं दिसतंय, मोठं दिसतंय बाथरूम.
अरे काय झालं होतं, आपण जे बाथ टॉयलेट वेगळं केलं ना, तर त्याचा दरवाजा आतमध्ये उघडला जात नव्हता.
हां
तो म्हणे बाहेरून उघडावा लागेल.
हां
त्याला म्हटलं मग एक काम कर, ते मधली भीतच काढून टाक.
पण हे छान वाटतंय मला आता, असं वाटतंय थोडंसं बाथरूम मोकळं सुटसुटीत झालेलं आहे. मधली वॉल इथली काढलेली आहे आणि इथे टॉयलेटची जागा होती ना, पण प्रॉब्लेम होत होता दरवाजाला, त्यामुळे मग आम्ही ना असं थोडंसं असं मोकळं मोठं केलेलं आहे बाथरूम आणि टॉयलेट एकत्र. आता तसंच बघायला मिळतं आपल्याला, सिंगल सिंगल काही कोणी करत नाही. तर म्हटलं चला असू द्या. हे गज कापायचे राहिले का वरचे, ते लेंटर टाकले होते दरवाजावरती ना, आणि काय व्हायचं दोन्ही दरवाजे शेजारी शेजारी आले होते, त्यामुळे टॉयलेटचा दरवाजा आतमध्ये उघडत नव्हता, तो बाहेर उघडत उघडला जात होता, अडचण होत होती.
कटिंग करते ना.
त्यामुळे मी बोलली की ती वॉल काढून टाका आणि सेपरेट एकच मोठं असं बाथरूम बनवा. तर अशा प्रकारे हे झालेले आहे. आता जेव्हा टाईल्स वगैरे लावून आम्ही तेव्हा छान दिसेल. इथे टाईल्स वगैरे शॉवर वगैरे सर्व काही लावल्या जातील. एक एक काम चालूच आहे. प्लंबिंगवाला येणार होता आज, पण तो आला नाही वाटतं. ही वाळू आणलेली इथे टाकलेली. वाळू का बरं टाकली?
मग त्याला प्लॅस्टर
हां. आणि हा बेडरूम आहे. तर बेडरूममध्ये ना तो बीम आहे ना तो आला आहे, अचानक आलेला आहे. तिथे गॅलरी होती ना, आम्ही गॅलरी आतमध्ये घेतल्यामुळे तो दिसतोय असा मोकळा.
गॅलरी ठेवली असती तर बेडरूम कमी झाला असता ना.
पहिल्या जुन्या कामामध्ये आम्ही दोन फुटाची गॅलरी ठेवलेली होती, पण आम्ही आतमध्ये घेतली ती गॅलरी कारण रूम छोटा झाला असता म्हणून हा बीम आहे ना आतमध्ये आलेला आहे, पण तो मध्ये आलेला आहे असा. तर बघू आता फर्निचरमध्ये त्याला काहीतरी करू आम्ही, पॅक करू.
शिडीवर घेऊन आलो. वर पाणीचा मारायला जरा अडचण होत होती मला, जाताच आहे ना, ती शिडी गेली तुटली त्यांचीवाली.
हळूहळू बरं का वरती चढा.
म्हणजे काय लोखंडी आणली ना आता.
हम्म. ही टॉवरची वॉल आहे, जिना केलाय त्याच्या खाली, आणि इकडे छोटंसं असं हे केलेलं आहे रूम टाईप, म्हणजे जागा केलेली आहे सावली. टेरेसवरती आल्यानंतर तिथे बसायला उठायला छान आहे असं केलेलं आहे मिस्टरांनी. आणि आजूबाजूचं वातावरण बघा ना किती छान आहे, किती ग्रीनरी आहे इकडे. इथलं वातावरण खरंच खूप मस्त वाटतंय. समोर मॉल दिसतोय इकडून.
आणि पूर्ण टेरेस अशी आहे. आता उन्हाळीच्या वाळवणीच्या पदार्थांना सुरुवात करायचीच आहे ना, त्यामुळे आम्ही ना इथे थोडीशी सावली केली आहे, जेणेकरून सावलीत बसता येईल आणि बाजूला दोन्ही साईडला वाळवणीचे पदार्थ वाळतील उन्हाळ्यामध्ये. तर म्हणून मग तिथे हा स्लॅब टाकलेला आहे वरचा.
ते त्याच्यानंतर वरती आपल्याला पाण्याच्या टाक्या ठेवता येईल, लाईटीचं सोलर सोलर बसवता येईल.
हां, पाण्याच्या टाक्या, सोलर सोलर पण वरती सोलर पण बसवायचं आहे. पाण्याच्या सिंटेक्सच्या मोठ्या टाक्या त्या राहतील.
आणि
हम्म.
सगळ्यात मोठा मेन प्रॉब्लेम आहे, प्रत्येक जण घर बांधतो, टावर घेतो, पण टावरला आहे ना जो दरवाजा राहतो मेन दरवाजा, या दरवाजातून कायम पाणी येतं मध्ये.
हम्म. हम्म. म्हणून मग हा स्लॅब मोठा केला.
या का या कारणामुळे म्हटलं जाऊ दे, दोन पैसे वाढवा जातील, पूर्ण स्लॅब घेतला ना पाणी एक थेंब मध्ये येणार नाही.
हम्म, म्हणजे टॉवर मोठं केलं, पण त्याचा वापर खूप पुढे खूप म्हणजे खूप मला जास्त यूज होणार आहे.
हो.
मी तुम्हाला नंतर सांगेल ते मी तिथे काय करणार आहे. तर खूप छान मला ते आवडलं आहे. हे जे मिस्टरांनी केलं आहे ना, इथे असा छोटासा रूम केलेला आहे, पण याचा नंतर मी वापर खूप छान प्रकारे करणार आहे. टेरेसवर आल्यानंतर जास्त ऊन लागल्यानंतर इथे बसता येईल किंवा जास्त पाऊस वारा सुटल्यानंतर इथे आराम करता येईल. पण बघू आता पुढे माझ्या डोक्यात वेगळी कल्पना आहे, मी ते करणार आहे इथे थोडंसं. आणि इकडे पण छान सर्व काही अशी मोकळी पडीत जागा आहे. आता टेरेस खूप खराब आहे, घुटई वगैरे केल्यानंतर मग आपल्या वाळवणीच्या पदार्थांना सुरुवात करायची आहे. म्हणून आज मी वरती आली बघायला. पटापट हे चार पाच दिवसामध्ये सर्व काही आवरलं पाहिजे. चला.
चला आता रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर मिस्टरांनी दोन मेथीच्या भाजीच्या जुड्या आणलेल्या होत्या. तर सध्या मेथीची भाजी आता स्वस्तच झालेली आहे. तर मला भाजीच खायची इच्छा झाली होती बाजरीची भाकरीसोबत, आणि कोथिंबीर पण संपलेली होती, ती पण निवडून ठेवते. पालेभाज्या आणल्यानंतर त्या लगेच निवडल्या तर बऱ्या, नाहीतर मग त्या सुकतात किंवा खराब होतात आतून. आणि फ्रीजमध्ये पण एवढ्या मोठ्या भाजीच्या जुड्या ठेवायला अडचणच होते, त्यामुळे मी निवडूनच घेते आणि नंतर मग फ्रीजमध्ये ठेवून देते. पण आता मला मेथीची भाजी करायची होती, त्यानंतर मग खूप सारा लसूण सोलला मी. तर चला आता हा व्हिडिओ इथेच संपवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्या पुन्हा नवीन व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.